मिसळमध्ये मेन जे असते मोठ, ती टाकली आहे, मटकी जे म्हटल्या जाते. आता बघा, चला भागो, चोरी झाली भाऊ, चोरी झाली, धावा धावा धावा. तेलात थोडंसं फ्राय करायचं, गरम करायचं तेलामध्ये. सांगा आम्हाला टेस्ट करून कशी बनली तर बाबा.
तडकेवाली घुगरी पण आज 16 तारीख आहे ना, आमच्या इथे तडकेवाली घुगरी बनते.
सकाळचे वाजले आहे 7:45. मोसम पण बघा, ढगाळ वातावरण. आणि आज किती दिवसानंतर आपण ब्लॉग स्टार्ट करून राहिलो, ब्लॉग बनवून राहिलो. तर सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर स्वागत आहे. काहीतरी रिझन असल्यामुळे, म्हणजे काही ना काही काम असल्यामुळे ब्लॉग बनवून नाही राहिला होता. म्हणजे छोटे छोटे क्लिप बनले होते पण कंटिन्यू करू शकलो नव्हतो. ते 3-4 दिवसाचा एक ब्लॉग बनवणं मलाही पटलं नाही, म्हणून मी काही बनवलं नाही. चला आज ब्लॉग आपण बनवून राहिलेलो आहे. चला आपलं डेली रुटीन आहे गाईज. आता रिदातला सोडून देईन स्कूलमध्ये आणि मग तिथून जिमला जाईन. मग नंतर आल्यानंतर तेच अमृताला सोडून देणे हे वगैरे सगळं निपटवतो. मग भेटतो तुमच्याशी. तर गाईज सगळे सकाळचे कामं आटोपले, म्हणजे रिदातला सोडून देणं, जिम, घरी येऊन दुकान साफसूफ करणं आणि अमृताला सोडून देणं. आणि आता येऊन मी जस्ट बसलो गाईज. गाईज मी न्यूजमध्ये बघून राहिलो आहे, पेपर्समध्ये खूप वाचलं की आपलं जे नेबर कंट्री आहे नेपाळ, तिथे इतका मोठा इश्यू झाला गाईज. म्हणजे बघा, करप्शन अगर जास्त वाढलं तर त्याचे जे साईड इफेक्ट आहे ते काय होऊ शकते हे त्याचा सगळ्यात मोठं एक्झाम्पल म्हणजेच नेपाळचं जे आता झालेलं क्रायसिस आहे, गव्हर्नमेंट जे पडली. म्हणजे यूथ सोबत अगर तुम्ही काही असे कराल तर यूथ कुठल्या याच्यावर, आपण म्हणतो यूथ काही कामाचा नाही आजच्या कंडिशनमध्ये, आजच्या जो दिसतो यूथ, पण तो यूथ अगर त्याच्यावर आला आणि तो भडकला तर काय होऊ शकते हेच ते नेपाळने सांगितलं आहे. म्हणजे खूप मोठं एक्झाम्पल आहे हे, म्हणजे आपल्या नेबर कंट्रीजमध्ये झालेलं आहे हे यूथमुळे. आता हे यूथनी केलं, याच्या आधी बांगलादेशमध्ये झालंय, श्रीलंकामध्ये झालंय. म्हणजे you never know कधी काय होऊन जाईल. म्हणून गाईज करप्शन हे किती म्हणजे मोठा किडा आहे आणि हा किडा अगर लागला आणि मग तो त्याच्याने दुःख झालं तर त्या दुःखाचा जो म्हणजे जो परिणाम आहे हा म्हणजे नेपाळ आणि हे बाकी जे नेबर कंट्रीज आहे आपले त्याच्यावरून समजून पडते. नाही झालं पाहिजे असं सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे या गोष्टी. तुम्हाला काय वाटते गाईज, आपल्या भारतात पण असं काही आहे का? म्हणजे तुमचे विचार काय आहे तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगू शकता. थोडं पॉलिटिकली आहे पण आपण विचार करायला पाहिजे गाईज, कारण की आपल्याला आपलं भारत आहे हा वरती न्यायचा आहे, ना की करप्शनमध्ये घुसवायचा आहे. खूप वर्षापासनं मला तरी वाटते की आहे ह्या गोष्टी. मी लोकल लेवलवर पण बघतो, थोडंसं सोशल पण आहो मी, तर मला ह्या गोष्टी माहिती पडते. पण तरी तुमचे व्ह्यूज काय आहे तुम्ही सांगाल नक्की, कारण की कुठं ना कुठं करप्शन आहे म्हणून आपलं कुठं ना कुठं कमी पडत आहो असं मलाही वाटते.
तुम्ही सांगा तुमचे विचार काय आहे याच्याबद्दल. मस्त इथं बसून काय लावली तू नेल पॉलिश?
नेल पॉलिश लावली.
<laughs> लावली कशी पाहिजे ना काय
अरे म्हणलं हात थरथर कापते ना मग का करू ना मी?
पसरून गेली. लहान पोरं कसे
हात पाय कसे थरथर कापते, हात गीत मग असे जाते असे जाते. लावलाच.
नेल पेंट असते ना, आता हात थरथर कापते आईचे म्हणून नाही का ते असे पसरून जाते. लहान पोरं कसे लावते तसे. आता लहानच झाली ना.
आता लई दिवसात लावतो लावतो म्हटलं, लावणं काही झालं नाही. आता बसली तर आठवण आली.
मी तेव्हा तर पाहूनच राहिलो, म्हटले नेल पेंट अशी काऊन लावली? अमृताला लावून मागायची असते.
तेव्हा ते लावली तेव्हा वेळ राहील.
तेही आहे ना.
आलं आगाले आलं. मग कोणाला?
अरे बापरे, कोणाला घेऊन आला रे? हा काऊन काय झालं? तेव्हा हा आला. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की हा ट्युशनच्या मधातून येते, त्याबरोबर टाइमपास करायला येते. तेव्हा आला पहा. काऊन आला? ए का झालं, का झालं, काऊन आला सांग. हा का झालं, काऊन आला? काऊन आला तू सांग ना, काऊन आला ते सांग पहिले. नाही तू आत्ता इथं घरी काऊन आला ट्युशन सोडून? हा तर मग जा. का झालं, का लागली? शी लागली. पा मी म्हटलं नाही झालं शी लागते, जा.
आज बनवते Misal Pav.
हा कोण सांगे? कोण म्हणे, कोण म्हणे तुला? हा कोण म्हणे? हा मी सांगितलं. अच्छा येस गाईज, आपल्या घरी बनून राहिलाय Misal Pav आणि रेसिपी बघणं चालू आहे सध्या, कशी बनते तर बघा. आणि ह्या आईचा मोबाईल आणि झाला बहुत मोठा कांड, अमृताचा मोबाईल पडला पाण्यात, म्हणून तो ठेवलाय आपण लाईटच्या समोर गरम व्हायला. मला दाखवतो. हे बघा गाईज, इथं ठेवलाय मोबाईल अमृताचा लाईटच्या खाली, कारण की गरम झाला पाहिजे म्हणून नाही का. आणि झाला खूप मोठा कांड. काय झालं होतं, गाडी झाली होती बंद, तर ती बाहेर उतरायला गेली तर बाजूलाच एकदम नाही का पाणीचं नाही का असं डबकं साचून होतं, त्याच्यातच पडलं तिच्या हातातून फिसलून. आणि ती आली आहे टेन्शन मध्ये, आता मोबाईलला काही नाही झालं पाहिजे म्हणून. पण त्या टेन्शन मध्ये ती बनवून राहिली आहे Misal Pav. पाव मी घेऊन आलो, हे बघा. आता मिसळ बनवत आहे, सांबार वगैरे आणलेला आहे. दूध कशाला गरम केला? अच्छा उद्यासाठी. तर बघू आता Misal Pav कशी बनते गाईज. आमचा रिदात करून राहिलाय आता अभ्यास. आज काय झालं की त्याचे बुक्स टाकणंच विसरून गेलो आम्ही. तर त्याच्याकडे मॅथ्सचीच नोटबुक होती, तर टीचरनी त्याला मॅथ्सच्या नोटबुकमध्येच लिहायचं. आता तो फेअर करत आहे, हिंदीचं लिहायचं आहे आणि इंग्लिशचा. आता तो इंग्लिशचा फेअर करत आहे, हिंदीचा नंतर करेल. मग मिसळ कशी बनते हे तुम्हाला दाखवतो स्टेप बाय स्टेप गाईज.
तर गाईज, मिसळमध्ये मेन जे असते मोठ, ती टाकली आहे, मटकी जे म्हटल्या जाते. आता बघा, आणि मग याच्यानंतर आपण टाकू फरसाण. याच्यात पाणी टाकायला लागेल अमृता जास्त. आता सर्व गोष्ट तर झाली, फरसाण पण आहे आपल्याकडे, पण मेन म्हणजे निंबू नाही आहे. तर आपल्याला जायचं आहे निंबू चोरायला. तर चला आता निंबू चोरूया. गाईज, आता आम्ही चाललो आहे निंबू चोरायला. झाड इथंच आहे आपलं, हे बघा. येस, हे आहे झाड. तर अमृता निंबू तोडते. तोडतो. एक, अरे, चांगला आहे ना? हा तोड. दोन, किती झाले? चार तोडली का? बापरे, होते घे. चला भागो, चोरी झाली भाऊ, चोरी झाली. धावा धावा धावा. तर गाईज, आपलं मिसळ तर जवळपास झालेलंच आहे. फक्त हे थंड झाल्यानंतर याच्यात आपण टाकू फरसाण. आणि आता पावला करा लागेल. तेलातच करायचे आहे ना आपल्याला? तेलात थोडंसं फ्राय करायचं, गरम करायचं तेलामध्ये, बस. ते आता जवळपास झालेलं आहे. आणि आई आणि बाबा आहे दुकानात बसून, तर आता त्यांनाही बोलवून घेतो. आई या ना. हा, आली बघा आई. आई येऊन राहिली तिथून दुकानातून.
तिथंच करत आहे.
मग बापा बापा, रिदात मिसळपाव बनवत आहे. रिदात, हं? तू पाव बनवत आहे? हा, काहीच नाही बोलत आहे बा तू.
हो.
हा बा, रिदात बनवून राहिला काहीच.
कॉन्सन्ट्रेशन करताय.
हा, सॉरी सॉरी, कॉन्सन्ट्रेशन म्हणजे कुठल्याही गोष्टीत कॉन्सन्ट्रेशन राहते रिदाचं, आहे ना रिदात?
पाहिजे का?
नाही म्हणणार आता काहीच.
अरे का हो?
हो, ठीक आहे. तर मग गाईज, आमच्या घरची बनली अशी हे मिसळ पाव. पाव आहे, मिसळ आहे, हे चोरलेले निंबू आहे. आम्ही चोरले निंबू. आई आई पण घेऊन आली आपली. गाईज, आता पहिले टेस्ट करणार आहे बाबा. हो, तुमचंच आहे की. आता सांगा आम्हाला टेस्ट करून कशी बनली तर बाबा. हा, चला. हा.
कसा बनला? छान बनला, एकदम विदर्भियन मिसळ आहे, तिकडली नाही पुण्यासारखी, पुणा नांदेड सारखी. हे आपल्या हे बाई, इकडे हा आता आपल्या आबूलाच खाऊन राहिला तिथं. तर गाईस, माझे पण ताट सजून आलेलं आहे, दोन पाव एक मिसळ. आता चला मी टेस्ट करतो गाईस. माझीच फरमाईश होती की आज मिसळ पाव बनली पाहिजे घरी म्हणून, ते बनली. Thanks to Amruta, बनवून दिली.
गाईज, आज तडकेवाली घुगरी पण, आज 16 तारीख आहे ना, तर आमच्या इथे तडकेवाली घुगरी बनते संध्याकाळी. आता मिसळपाव सोबत तडकेवाली घुगरी पण, सोबत लेमन राईस पण.
गाईस, पोट भरून मस्तपैकी मिसळपाव खाल्ला. आता असं एकदम हेवी होऊन गेलं ना, आणि सोबत घुगऱ्या पण खाल्ल्या. त्या घुगऱ्या काय असते गाईस, 16 तारीख म्हणजे जगन्नाथ बाबांचा आमचा दिवस असते, जे भांदेवाडा वणी इथे स्थित आहे. तर ते फक्त विदर्भातून मला वाटते फक्त चंद्रपूर वणी ह्या क्षेत्रातल्याच लोकांना माहिती आहे, जे चंद्रपूर जिल्हा आणि वणी क्षेत्रात ना, तर ते त्यांना आम्ही मानतो म्हणून 16 तारखेला आई ते उपास ठेवते आणि घुगऱ्या खाते, म्हणून ते आता घुगऱ्या बनवल्या होत्या अमृताने आणि टेस्टी बनल्या होत्या त्या आपण. आणि आता झालाय खूप है ना,
बहुत टेस्टी, बहुत टेस्टी लागली होते.
है ना, आणि आता हेवी झालाय गाईस खूप. आता का करशील रिदर? जेवण झालं ना बेटा? आता ते कंप्लीट करून घे ना पटकन. हा का आवाज नाही निघत आहे? आता नाही का लिदरच्या GKचं नाही का, म्हणजे उद्या ओरल आहे, तर त्याचा थोडा अभ्यास घेतला. तो इतकं खतरनाक खतरनाक क्वेश्चन आहे GKचे, म्हणजे सचिन तेंडुलकरचा फोटो आहे, तर त्याला मॅच करायचा आहे कसं, तर खाली ऑप्शन राहील क्रिकेट, फुटबॉल, हे लिओनेल मेसी आहे, पुन्हा टायगर वुड्स आहे गोल्फवाला, तर इतके सारे आहेत, कसं मॅच करणार. पुन्हा आणखी काय होतं, इनडोर आउटडोर गेम्स, त्यात ओ आणि आय लिहायचं, आउटडोअरला ओ आणि इनडोअरला आय, ते पण म्हणजे इतके हार्ड. आणि वरतून national game, national animal, national bird. आता माहित नाही उद्या तो का करते ते, कारण की इतकं हार्ड मला नाही वाटत. आणि याच्यासाठी खूप, आणि हे नॉन अकॅडमिक आहे, अकॅडमिक नाही आहे, नॉन अकॅडमिक आहे, तर त्याचे फक्त ओरल होत आहे. काय घेतला आता मी अभ्यास, आता माहित नाही उद्या काय होते, गॉड नोज. तर गाईज, असा होता आजचा ब्लॉग, आणि आजचा ब्लॉग आता एंड करण्याचा वेळ आलेला आहे. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. इथपर्यंत तुम्ही आमचा ब्लॉग बघितला तर नक्कीच तुम्हाला आवडला आहे, तर आवडला आहे तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.